जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. गणपती जवळ आलेत. आज आम्ही गावी चाललो आहे गणपतीला. मी, दीपा आणि माझी बहीण साक्षी, आम्ही तिघंजण चाललो आहे. आता 6 वाजता मैत्री पार्कवरून ST आहे. आज STचा 2 दिवस संप चालू आहे, तरी पण आम्हाला ST भेटले. आता बुवातले माझे मित्र आहेत श्रीकांत भोसले आणि बाईत म्हणून असे, त्यांनी त्यांच्या बसमधून आम्ही चाललो आहे. मग त्यांनी त्यांच्या गावची बस बुक केलं आहे आणि आमच्या 3 सीट आहेत त्याच्यामध्ये. आता आम्ही घाटकोपरवरून चेंबूर मैत्री पार्कला चाललो आहे. चला
चला गावाला,
गावाला चला. आमच्या इकडे एवढ्या बॅग आहेत, चार चार बॅगा बाहेर आणि इथं 3, 7 अशा 7 लोक, सॉरी 7 बॅग आहेत. आणि हे एक आहे इथे गणपतीचं मकराचं सामान. बघ इकडं. फायनली आता आम्ही 6:30 वाजलेत, मैत्री पार्कला पोचलो आहे. आता मैत्री पार्कला तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. आता आमची गाडी किती वाजता येते ते आम्ही आता इथे वाट बघतोय. आता वाजलेत रात्रीचे 8. आमची बस आले आणि बसमध्ये आम्हाला आमच्या सीट भेटल्यात. मागे आमची साक्षी आणि आम्हाला आता इथे बस भेटले. बस मैत्री पार्कवरून निघाले. इकडे तरी ट्रॅफिक नाही आहे, निवांत आहे. चालले गाडी आता आमची. आता बसने आमचा वाशी चेकनाका क्रॉस केला आहे. वाशी चेकनाका क्रॉस करून आता आम्ही पुढे चाललो आहे. आता वाजलेत रात्रीचे 10:30. पनवेलच्या पुढे श्री साई आमंत्रण हॉटेलला आता आमची गाडी जेवायला थांबले. समोरची बस दिसते ती बस आहे आमची.
जवळजवळ आता 4 वाजलेत. आता खेडच्या मागे आहेत. आता इथं आम्ही थोडेसे चहा प्यायला थांबलेलो आहे. आता इथून जवळ खेडच्या थोडंसं मागे आहोत. 4:30ला चहा पिल्याच्या नंतर मी झोपलो होतो. आता हातकंब्यात आलेलो आहे. इथे आमची गाडी पुन्हा एकदा वॉशरूमला आणि चहा प्यायला थांबले. हा आपला आला देवदे नाका स्टॉप. इथे 2 सीटा उतरणार होत्या देवदे नाक्याला, ते लोक उतरतात इथे. आणि फायनली आम्ही आता लांजात उतरलेलो आहे. आणि आमचे काका सुनील काका रिक्षा घेऊन आलेच होते. रिक्षातून आता आम्ही वाडगावला चाललो आहे. आत्ताच आम्ही गावाला पोचलेलो आहे. कालच्यापासून खूप ऊन होतं, सॉरी पाऊस होता इकडं. आज मस्त ऊन पडले. मी आलो तेव्हा पण जरा होता पाऊस. मस्त एकदम कोवळं ऊन पडले असं. आणि समोर आमच्या घरासमोरची ही भात शेती, चांगली पोटरी आली भाताला आता आणि भात उंच झाले खूप. गावाला आलेलो आहे आता आणि आल्याला पहिलेच घावणं आणि कोरी चहा भेटले. अजून आंघोळ पण नाही केलेली आहे, पण नाश्त्याला मस्त एक घावणे आणि कोरा चहा भेटलाय.
आत्ता सकाळचे 11 वाजलेत. नाश्ता पाणी झालं आहे. थोडीशी मुंबईवरून जे गणपतीचं सामान आणलेलं होतं ते काढून सर्व झालं आहे. आता मकर करायची सुरुवात आहे. नाश्ता आता घावणे आणि कोरा चहा झालेला आहे. आणि मी जेव्हा आलो तेव्हा चांगलं ऊन पडलं होतं. आता पाठीमागे बघू शकता तुम्ही, पावसाला सुरुवात झाली. कधी ऊन पाऊस चालूच आहे कंटिन्यू. आता बघू शकता, सकाळी थोडं म्हणजे 9, 9:30ला चांगलं ऊन पडलं होतं. आता बघा किती पाऊस चालू झाला आहे. म्हणजे आता वाजले 10:30, 10:30ला हा एवढा पाऊस आहे. रात्री 8 वाजता चेंबूरला आमची गाडी आली. त्याच्यानंतर सकाळी 9 वाजता वाडगावला मी पोचलो आहे. आता राजापूर गोवात ती गाडी जाणार होती. त्यांना किती वाजलेत काय माहिती, त्यांचा अजून काय फोन लागलाही नाही. आणि आमच्याबरोबर माझ्या मामाचा पोरगा प्रणय, ते निघाले होते मालाडवरून. त्यांना यायला खूप वेळ झाला आहे. म्हणजे सकाळी मी त्यांना 11 वाजता फोन केला तेव्हा ते महाडलाच होते. एवढं ट्रॅफिक झालं होतं जाम तिकडे, त्यामुळे त्यांना खूप लेट होणार आहे. आमचं नशीब चांगलं की लवकर आलो. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.